बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळा विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 8 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला एक दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत. आता येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी हा दररोज एक वेगळा विषय दाखवतोय. मी आता धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातल्या ढोकी गावात आहे. इथं माझ्या पाठीमागं पाहता, इथं रामा आप्पा हॉटेलचं नाव आहे. त्या नेमकं या हॉटेलमध्ये बसलेले लोक काय म्हणतात बघूया आपण. या गावातल्या लोकांच्या मनात आमदार कोण आहे आणि या भागात कामं झालीत का नाही, लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय बघूया निवडणुकीच्या अनुषंगानं. काय चाललंय दादा, कसं काय वातावरण?
वातावरण चांगलं आहे.
थंडी लागायला लागली?
हा, आहे थंडी थोडी.
कुणाला वातावरण चांगलं आहे?
वातावरण सध्या कैलास पाटलाच चालू आहे.
कसं काय?
कारण काम ते भरपूर केलेले आहेत गावात.
काय केलं कामं?
विकास काम, मंदिराचे ते बांधकाम वगैरे केलेले आहेत, रस्त्याचे हे केलेले आहेत.
बर.
आणि विकास काम गावात भरपूर झालेले.
होय, कसं आहे वातावरण? कसं आहे आता नेमकं वातावरण कसं आहे आता?
म्हणजे वातावरण म्हणजे इलेक्शनचंच ना सध्याचं वातावरण आपापल्या ह्याच्यावर आहे, कारकिर्दीवर आहे, कार्यक्रमावर आहे, ज्याच्या त्याच्या परिस्थितीवर आहे.
हं? तरी काय होईल अंदाज?
तसं काही सांगता येणार नाही, तसं काही सांगता येणार नाही. तिकडे मुलाखत घ्या.
बर. होय मामा, आता निवडणूक आहे 20 तारखेला, कसं आहे वातावरण?
का मी डोकीतला नाहीच, मला काय माहिती.
कुठले आहेत तुम्ही?
डोक्याचंच आहे.
कसं आहे वातावरण आता?
काय नाही वातावरण, आम्ही आपल्या उद्योगाला असतो रानात.
हं?
रानातल्या वातावरणावर आम्ही.
बर.
हा. तिकडे विचारा करू राजकारण.
अभी चुनाव लगा है, पता है आपको? क्या लगता है आपको?
हमारे कैलाश पाटिल, मशाल चिन्ह.
क्या क्या बात है?
नहीं, अच्छा है वो नेता.
सांगाल बरं, आता निवडणूक लागलेली आहे.
सध्या आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे फक्त विकासाच्या मुद्द्यावर मतं मागतो. आम्ही काही कुणाला मी असा आहे, मी गरीब आहे असे मतं मागत नाहीत. फक्त विकासाच्या मुद्द्यावर जनतेनं मतदान करावं आणि विकासाच्या मुद्द्यावरच आमचा उमेदवार बसणार आहे.
बर, काय दादानी काय काम केले का नाही इकडे?
काय केले असतील, काय केले नसतील माहिती आहे. फक्त रडून पडून मतं मागून उपयोग नसतो, तो काळ गेला. फक्त विकासाच्या मुद्द्यावर मतं मागा आता.
होय, काय होईल?
अहो, त्या धाराशिवमध्ये कमीत कमी रस्त्याची चाळणी केली, त्या दिवशी एक मुलगा मेला. जर ह्यांच्या नगरपालिका ह्यांच्या ताब्यामध्ये, आमदार हे, खासदार हे, जर साधा रोडचं जर काम होत नसेल, मोठे मोठे तिथं ते ड्रेनेज लाईन टाकलेले आहे, त्याला रोज माणसं पडतात. काय विकास आहे यांचा? यांचा शून्य काम आहे. एक दिवस पेपरला अशी बातमी आली अशी, ढोकी कारखाना कोसळला.
म्हणजे इतकी गंभीर परिस्थिती असताना सावंत साहेबांनी तो कारखाना महायुतीमार्फत चालू केला, त्याला सगळ्यांनी प्रयत्न केलं. त्याच्यामुळे इथलं जे ढोकीतले लक्ष्मी, ढोकीची जी आमची लक्ष्मी होती नंदनवन फुलवण्याचं काम सावंत साहेबांनी आणि महायुती सरकारने केलेलं आहे. आणि जवळजवळ आम्ही आता प्रचार फेरी काढत असताना महिलांचा आणि पुरुषांचा पण इतका प्रतिसाद आहे. ह्या सरकारने काम चाललं, लाडकी बहीण योजना असेल, 1 रुपयामध्ये विमा योजना असेल, नंतर हाफ तिकीट महिलांसाठी असेल, उत्तम प्रतिसाद आहे आणि 100% महायुतीचं सरकार ह्या महाराष्ट्रावर आल्याशिवाय राहणार नाही.
होय.
हा, बरोबर आहे. ही म्हणते की लाडकी बहीण योजनेमुळे एवढा फरक झाला आहे की ज्याच्या घरात जाईल ते आम्हाला माहिती आहे, बाण तुमचं चिन्ह आहे, मुस्लिम असो कुणीही असो तसं म्हणताय आणि ती बरोबर बाणालाच मतदान करणार असं थापून ठासून आम्हाला सांगते.
काय बघा इथं काय म्हणतात लोक बघूया. क्या कैसा है, क्या चल रहा है,
अच्छा है ना.
किसका?
अभी क्या बोल नहीं सकते.
हाँ.
वो दोनों भी पार्टियां का है चल रहे.
टफ है. होय, काय होईल आता, निवडणूक आहे भैया, 20 तारखेला मतदान आहे. बरं, बोला.
आणि मतदानचा का आता काय सांगावं, त्याचं मतदानाचा राजा आहे.
वातावरण कसं आहे इकडे?
वातावरण दोघांचं बी टफ आहे सध्या.
बरं, काय कारण आहे?
काय जरा तर कोण विकास केले सगळे ह्याचं जा बोलतेत, परत कारखान्या बंद बोलले, शेतकरी चांगलं झालेलं आहे सावंतमुळे बी.
हा.
काय सांगता येत नाही.
बरं, होय भैया, कुठले आहेत तुम्ही?
ढोकीचे.
बरं, कसं आहे वातावरण आता, निवडणूक लागलेली आहे?
वातावरण सध्या नंबर एक आहे वातावरण दोन्ही पार्ट्याचा. सध्या काय होईल काय सांगता येत नाही.
काय सांगाल बरं, आता निवडणूक आहे चालू, 20 तारखेला मतदान आहे.
का महायुती सरकार आहे.
काय बरं?
कामं केलेले, विकास केलेला आहे त्यांनी, गोरगरिबाचा विकास केलेला आहे, गावची कामं केलेली आहे, आज लाडकी बहीणची योजना चालू केलेली आहे.
बर.
100% महायुती सरकार येणार.
बर, बघा इकडं नेमकं काय म्हणतात लोक बघूया आपण. होय, कसं आहे वातावरण आता? सांगितलं त्यांनी, तुम्ही आता येऊन बसला म्हणून.
सांग ना तू बसला का?
वातावरण एकदम नंबर एक आहे सध्या.
कशाला?
धनुष्यबाणाला.
बरं, काय कारण आहे?
सध्या विधानसभा निवडणूक लागलेली आहे आणि एक आमदार जो आहे तो निष्ठेची भाषा करतोय, जो की शिवसेनेचे तिकीट मिळाल्यानंतर म्हणजे जिल्हा परिषदला उमेदवारी मिळाल्यानंतरच शिवसेनेत प्रवेश घेतला. ते आज निष्ठेची भाषा सांगताय आणि दुसरीकडे अजितदादावर भरपूर अन्याय झालाय. त्याच्यामुळे जनता ही अजितदादाच्या पाठीमागं फुल आहे सध्या. ज्याची निष्ठा जिल्हा परिषदला निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदवर सुद्धा नाही राहिली की 2.5 वर्षात फक्त जिल्हा परिषद सदस्य राहिली ती आणि आमदारकीची उमेदवारी मिळाल्यावर त्या जिल्हा परिषदला सुद्धा त्यांनी लात मारून दिली आणि जे आमदार झाले, आमदार होऊन सुद्धा त्यांनी आमदारकीला सुद्धा निष्ठा ठेवली नाही, गुवाहाटीला पळून गेले. म्हणजे काय, आपण एसटीनं जाताना काय लहान लेकरू होते का ती की बाबा मला माहीत नव्हतं असं म्हणते ती काय की कुठं जायले काय जायले. आपल्याला एखाद्या गावाला जर जायचं झालं तर आपण एसटीवरची पाठीचं नाव असतं की मला कळंबला जायचं आहे, अगर धाराशिवला जायचं आहे. पण त्यांनी काय केलं, मला माहीत नव्हतं आणि मला गोड बोलून नेलं. आपण वाचता येत नसलं तर आपण काय करतो, कंडक्टरला विचारतो गाडी कुठं जायली काय. त्यांनी काय केलं, पण मला गोड बोलून गाडीत बसवलं आणि गुवाहाटीला घेऊन गेले. हे साफ चुकीचं आहे. फक्त त्यांना त्यांच्या नेत्याचा फोन आला, वरिष्ठ नेत्याचा, की तू वापस ये म्हणून ती वापस आली काय. आणि त्यांना वापस यायचं कारण सुद्धा त्यांच्या नेत्याचा फोन आला. त्यांच्या नेत्याला फक्त राणादादा भाजपमध्ये आहेत हेच फक्त पचत नाही, नाहीतर ही नेता सुद्धा आमच्यासोबत आले असते आज.
मग आता काय होईल?
अजितदादा 100% निवडून येणार.
काय म्हणाले तुम्ही, काय म्हणले होते?
हे कसं आहे, हे 70 लोकांना माहीतच नाही की आपला धाराशिवचा आमदार कोण आहे, कारण का त्यांनी तोंड दाखवलं नाही, नुसतं ह्याच्यावर बघितलेलं आहे पोस्टरवर की बाबा हे आमदार आहे, विकास तर नाहीच. आणि ज्या टायमाला मुस्लिम समाजा अकोबोर्डचा जे मुद्दा मांडण्यात आला त्या टायमाला सहकार करायचं सोडून हे निघून गेले ना आमदार चेने उद्धव ठाकरे गटाचे 9 खासदार. मग मुस्लिमांना मतदान करायचं कसं यांना, कशा कोणच्या कशामुळे करायचं मतदान यांना?
काय होईल आता?
हा, माहिती सरकार येते. हा,
बघूया आपण इकडे पुढे जाऊ अजून. काय चाललंय, झाला का चहा? बोला, काय म्हणता, वातावरण कसं आहे? बरं आहे काय, इकडे आहे का, इकडे आहे का? अहो इकडे आहे का हो मामा? निवडणूक आहे आता.
मी दारू प्यायलो, ते निवडून
दारू प्यायलो? अरे बापरे, अवघड आहे सगळं. <laughs> कसं आहे बघूया, चला इकडे बघू काय लोक बसलेले आहेत पलीकडं. कॅमेरा पुढे घ्या जरा, बघू आपण नेमकं लोकांच्या मनातला आमदार कोण आहे. तिकडे पलीकडे पण काही लोक आहेत उभारलेले, बघूया आपण. काय चाललंय, झाला का चहा पाणी?
झालं की.
कसं आहे वातावरण?
कैलास कैलास पाटील येते.
लागले. बरं, काय कारण आहे?
विकासाची कामं केली आहेत भरपूर गावातले आहेत.
बरं.
सभा मंडप दिले, रस्ते दिलेले आहेत, त्याच्यामुळे कैलास पाटील.
बरं बाबा, कसं आहे वातावरण आता? निवडणूक लागलेली आहे.
हा,
निवडणूक आहे, 20 तारखेला मतदान आहे. कसं आहे वातावरण?
कैलास पाटील.
बरं, काय कारण आहे?
आरक्षण नाही दिलेलं. का दिलं नाही?
बरं, होय, काय म्हणतं वातावरण? नाही काय क्या लगता है अभी?
क्या नहीं, कैलाश पाटिल आना ये जरूरी है आदमी.
किस बात के लिए?
इसलिए कि धड़पड़ता है आदमी, वो कौन से बात में ओम दादा पीछे है उनके.
फोन आलता, झाला फोन? कसं कसं आहे वातावरण? हा, और
क्या नहीं, ये है वो जनता के वास्ते कुछ भी करो और जनता के वास्ते कुछ भी अच्छे काम करना खाली जरूरी है। खाली जनता को वो चार पैसे देने से तो किसका भागे नहीं जाने वाला। और तुम चार पैसे दे के भी और महंगाई करने लगे भरपूर, लोगों को मजदूरी नहीं है अभी फिलहाल। उसके बारे में कुछ उन्होंने चर्चा भी नहीं करते, कुछ उनके काम अभी नहीं होने लगे। कैलाश दादा दादा करेंगे ऐसी तमन्ना है हमारी।
होय, कसं आहे वातावरण?
ठीक आहे, कैलास दादा के लिए ठीक आहे हो.
काय कारण आहे?
कारण असतात काही आतापर्यंत केलेलेच आहेत की आणि करते इथून पुढे.
होय हो. काय मामा, निवडणूक लागली आता, निवडणूक लागली आता.
एकनाथ शिंदेशी दुसरं कोणी दिसणार नाही. हो, आणि त्यांचं चिन्ह काय बाण आहे जणू बाण, बाणाला बरीच लोक खेडेपाडे मी करतोय, बाणाकडं चाललं आणि लाडक्या बहिणीचा माणूस.
होय होय,
बरोबर आहे ते म्हणते ते मामा.
काय?
लाडक्या बहिणीचा परिणाम. लाडका भाऊ लाडकी बहीण.
होय, कसं आहे वातावरण आता, निवडणूक लागली आता?
वातावरण सध्या टाईट आहे.
या नेते इकडं.
आला तरी उमेदवार 10-5 हजार मतांनी येणार आहे. पण ह्या वेळेस आपलं मत गाववाल्याला. ढोकी गावचे उमेदवार आहेत श्रीहरी वसंत माळी, रासपचे उमेदवार आहेत.
बर.
ढोकीच्या गाववाल्याला पहिलं प्राधान्य, बाहेरचे आणि कामं काय करत नाहीत सध्याच्या घडीला.
बोला द्या. बर.
नुसतं कागदपत्रे सगळा ह्यांचं चालू आहे.
बर.
अशा पद्धतीत आपलं मत गाववाल्या.
बर. होय, कसं आहे वातावरण? 20 तारखेला मतदान आहे.
जरांगे पाटलाचा जे आदेश, त्या आदेशाचे पालन करणार आम्ही.
जरांगे पाटील म्हणतील तसं.
बर, जरांगे पाटील म्हणतील तसं म्हणाले. मामा, तुमचं कसं आहे वातावरण आता निवडणुकीचं?
काय सांगायचं, स्वतःच मतदान कुठं पडतं ते सांगू शकत
सांगू शकत नाही. बरं, काय वाटतं बरं हे सगळं एकंदरीत बघून तुम्हाला?
काही दिसतंय, बाजा दिसतंय सगळं लावलेला. माणसं जाताना कुठं बोलतात काय करतात काय, काय सांगू शकतो मी?
सांगू शकत नाही काय?
नाही, काय काय सांगू शकत नाही. निर्भीड म्हणजे निर्भीड बातम्या तुमच्या आहेत, तसंच मतदार बी निर्भीडच आहे.
बर.
हो.
अरे वा, 20 तारखेला मतदान आहे.
हो.
मतदान कुणाला बी करायचं, पण लोकशाहीचा अधिकार आहे तो.
हो.
उत्सव आहे.
आणि कसं झालेलं आहे, निवडून येतात, आरक्षण का झाकून ठेवतात, ही एक महत्वाची पॉईंट आहे त्यात.
मतदानाचा अधिकार बजावायचा.
आरक्षणासाठी ओपनला आहे का जागा कुठं? हं? आमचं माझाच पोरगा वैयक्तिक 95% मार्क घेऊन घराची फिरतात. हे काय करायचं, कुणाला बोलायचं? हे का गरीब आहे ना मी.
मग
आता बघू आता काय असेल ते. घरातलं तर सांगू शकत नाही, पण माझं सुद्धा बोट कुठं जात मी सांगू शकत नाही.
म्हणजे तुम्हाला काय ह्याच्यावर ही नाही, विश्वास नाही?
काय नाही, काय नाही, कुणाचा दबाव करीत नाही.
पण मतदान करायचं.
मतदान
मतदान कोणाला बी करा. 20 तारखेला त्या मशीनवरशी जाऊन तुमची नोंद होते तिथं.
बर.
कोणाला बी करायचं मतदान, असं काय नाही आम्ही प्रचार करण्याला गेलो कोणाचा काय.
बरोबर आहे.
फक्त मतदानाचा टक्का वाढला पाहिजे.
हा,
मतदानाचा टक्का वाढला पाहिजे.
हक्क वाढवायचा माझा, हक्क करणारच नाही.
हा. बघा, होय, कसं आहे वातावरण आता, निवडणूक आहे?
वातावरण बरं आहे.
मी आहे पळसपचा प्रॉपर, हे ढोकी गाव.
बर.
हां.
मग पळसप म्हणजे हेच आहे की मतदारसंघ तीच आहे.
मतदारसंघ एकच आहे, पण मशालीचं वातावरण आहे सध्या गावात.
का बरं, काय कारण आहे?
सगळी हवा सध्या तर तेच आहे. राजकारणात आपल्याला काही इंटरेस्ट नाही तेवढा, पण बॅनर वगैरे प्रचार वगैरे बघून सांगू शकतो.
बरं. बघा, ढोकी गावामध्ये नेमकं लोकांच्या मनात काय, ढोकी गावातले लोक, निवडणूक आलेली आहे, विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, नेमकं लोकांना काय वाटतंय काय नाही, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बघून लोकांचं काय मत आहे. मी ढोकी गावात आहे आता, लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय बघू आपण. चहा पाणी झालं का नाही? बरं, काय म्हणता मग?
का निवडणुकीबद्दल
हां?
काय आता जवळजवळ 12-13 पक्ष आहेत, म्हणजे पार्टी आहेत, त्याच्यामुळं नेमकं कोणाचं प्राबल्य आहे काय तेवढं निश्चित सांगता येणार नाही.
का बरं?
कारण का सगळेच ह्याच्यामध्ये आहेत ना, फॉर्ममध्ये आहेत, त्याच्यामुळं काय सांगता येत नाही तेवढं.
होय, कसं आहे वातावरण?
बरोबर आहे, हे म्हणते.
ते म्हणते ते 20 तारखेला निवडणूक, मतदान आहे, कसं आहे हवा कोणाची आहे?
हवा तसं कसं आहे, आता फोडाफोडीच्या राजकारणाला लोक कंटाळलेले आहेत. विकास काहीच नाही, फक्त ह्याचं फोडायचं त्याच्यात घ्यायचं, त्याचं फोडायचं ह्याच्यात घ्यायचं, एवढं चालू आहे सगळ्या पक्षाचं. त्याच्यामुळे एका दिवस अपक्षाचं सीट लागू शकत इथं.
होय. बर, होय, काय म्हणले? अजून इकडे येऊन बसला, बोला.
आमचं म्हणणं एकच आहे.
मग तुमचं ते बी शूटिंग केलंय आम्ही. हा.
ते राहू द्या ना. माझा मुद्दा एकच होतं की समोरचे जे विरोधक उमेदवार आहेत,
विरोधक म्हणजे आम्हाला
खासदार यांनी वर निवडून आलेले आहेत आणि अवकाफ बोर्डचं जेव्हा संसदेत बिल ठेवलं होतं तर ह्यांचे 9 खासदार वॉकआउट झाले. मुस्लिमाच्या जीवावर निवडून येणारे खासदार जर वॉकआउट होत असतील तर ह्या पक्षाला मुसलमानानं मतदान कशाला करावं, ही माझं म्हणणं आहे.
बघा, क्या चल रहा है, कैसा है, अभी चुनाव लगा है?
बोल नहीं सकते लोग आगे तरक्की के विकास के हिसाब से गवर्नमेंट ने डिसीजन लेना ज़रूरी है, शेतकरी के बारे में सोचना ज़रूरी है, क्योंकि पोशिंदा किसान है, किसान खुश तो सब खुश. हिसाब से गवर्नमेंट ने ज़्यादा से ज़्यादा किसानों को सोयाबीन हो, जो भी अनाज फसल हो, उसको अच्छा से अच्छा भाव दे, इसके अंदर शेतकरी खुश रहेगा बस.
बघूया नेमकं काय आता इकडं. बाबा, कसं आहे वातावरण आता?
कशाचं?
निवडणूक आली आता, 20 तारखेला मतदान आहे.
काय नाही बघा, लोक परेशान आहेत बरं. लोकसभेच्या आणि आताच्या परिस्थितीत काही फरक नाही. हे माझं तुम्ही आता ऐकून घ्यायला हवं. नंतर सुद्धा मी हेच सांगेन तुम्हाला, काही फरक पडत नाही की लोक शेतकरी नाराज आहे.
आता यांनी त्याच्या लोकसभेचा फटका बघून ही लाडकी बहीण दिली.
इकडून येतो जरा, खुर्ची रिकामी आहे मध्ये.
लाडक्या बहिणीचं काढलं आणि दाजीला नागवं केलं. फरक काय पडला? बहिणीला 3,000, 1,500 आणि दाजीला 3,000 खड्ड्यात घातलं क्विंटल मागं. लोक पक्ष बघत नाहीत, काय बघत नाही. बघा, यावेळेस महाविकास आघाडीच्या मागं राहते. ही इथला ट्रेंड कायम राहणार. लोकसभेचं जी ट्रेंड आहे तीच कायम राहतो.
होय, कसं आहे वातावरण?
सोयाबीनला भाव नाही, ऊसाला भाव नाही, लाईट व्यवस्थित नाही, शेतकऱ्याचे दुनियाचे प्रश्न आहेत. पुढे राहिली काय त्याच्याशी घेणं देणं नाही. त्याच्यामुळं काय मतदान करावं का नाही करावं असा प्रश्न पडलेला आहे.
मग आता काय होईल?
आणि सगळेच नालायक असल्यासारखे आहेत, कुणाला नावं ठेवायला जागा नाही. पक्ष फोडा पुढे, एका घरात 10-10 पुढारी, पक्ष फुटले, सगळे फुटले, त्याच्यामुळं लोकशाहीवर विश्वासच राहिला नाही.
बाबा, काय म्हणले तुम्ही?
मी बोललो मगा.
चुनाव है अभी 20 तारीख को, पता है क्या आपको? क्या है, कैसा है हाल इधर?
ठीक है ना.
किसका?
लगेंगे ना उद्धव ठाकरे.
हाँ?
उद्धव ठाकरे लगेंगे.
लगेंगे? कैसा क्या?
लगेंगे, क्यों तो उधर ही जाता है ना मोहम्मडन का सब. पहले चुनाव में भी वैसा गया हुआ है, अब भी वैसा जाने वाला.
होय.
क्या है, शेतकरी की समस्या है अभी. लाइट टाइम पे चल रही नहीं, सोयाबीन को भाव नहीं, उसके वास्ते लोग नाराज हैं.
बघा, ढोकी गावामध्ये नेमकं लोकांच्या मनात काय, मी तुम्हाला या ठिकाणचे लोक काय म्हणाले, लोकांच्या मनात काय. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा. आम्ही हा विषय मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून दाखवलेला. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, कोणत्या उमेदवाराचा एक्झिट पोल काढत नाहीत. जसा आहे तसा व्हिडिओ मी तुम्हाला ढोकी गावातून दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, ढोकी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.